आपण पाहत आहात live S news. नमस्कार, live S news वर आपलं स्वागत आहे.
पालकमंत्र्यांच्या हस्ते पर्यटन लोगोचे अनावरण. सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. जिल्ह्यात पर्यटकांची संख्या वाढवावी, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध व्हावेत यासाठी शासनामार्फत प्रयत्न केले जातात. याचाच एक भाग म्हणून केंद्रीय पर्यटन मंत्रालयाने स्वदेश दर्शन टू पॉईंट झिरो उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून जिल्ह्यासाठी तयार करण्यात आलेल्या विशेष लोगोचे अनावरण पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, माजी आमदार राजन तेली, प्रभाकर सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.